कल्याण पूर्व येथे अल्पवयीन मुलीच्या अपहरण, लैंगिक अत्याचार व हत्येप्रकरणी झालेल्या निष्काळजीतेच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ police निरीक्षक अशोक कदम यांची तातडीने बदली करण्यात आली आहे. याशिवाय या प्रकरणातील मुख्य आरोपी पुरुषोत्तम शेलारसह त्याच्या दोन साथीदारांना पोलिसांनी अटक केली आहे. साहिल कालवार आणि अनिकेत नितनवरे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं असून त्यांनी पीडितेच्या कुटुंबियांना धमकावत घराबाहेर तोडफोड केली होती. जामीन मिळावा त्यासाठी त्यांनी दहशत माजवल्याचं समोर आलं आहे. या घटनेने आता परिसरात मोठा तणाव निर्माण झाला असून पोलिसांकडून यापुढील तपास सुरू आहे.
हा सर, अ, जे पीडित कुटुंबियांचा घराबाहेर जे गोंधळ घातला होता, काय प्रकार होता?
अ, दोन तारखेच्या रात्री अ, सुमारास अ, दोन ते अडीच वाजेच्या सुमारास त्या भागात तीन लोक संशयितरित्या फिरत होते आणि मग त्यांनी त्या भागात आरडाओरड केली. आरडाओरड केलं असताना त्यांना वरच्या एका माणसाने पाहिलं तर आणि त्याला हटकलं असता त्यांनी त्याला परत आरडाओरडा करून शिवीगाळ केली. त्या अनुषंगाने आम्ही कोळशेवाडी police स्टेशनमध्ये तीन लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि काल त्यांना आम्ही ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात अ, हजरसुद्धा केलेलं आहे. अ, यांचं येण्याचा तिथे उद्देश काय होतं त्याबाबत आता सखोल तपास चालू आहे.
या तिघे कोण आहेत सर आणि त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय, नाव काय
अ, त्यातला जो मुख्य जो शिवीगाळ करणारा अ, इसम होता त्याचं नाव आहे अ, शेलार म्हणून आहे तो पुरुषोत्तम शेलार.
हं. सर, त्याच्यावर काय रेकॉर्ड वगैरे आहे का?
अ, त्याचं police स्टेशनमध्ये एक अ, आहे, त्याच्यावर एक पूर्वीचा एक गुन्हा दाखल आहे. आम्ही त्याचाही तपास करीत आहोत.
सर, असं का करत होता तो, त्यांनी काय सांगितलं तपास?
अ, आता तपास प्राथमिक स्वरूपात आहे, त्याबद्दल अ, तपास चालू आहे. अ, तपासाच्या अंती आपल्याला सगळ्या निष्कर्षापर्यंत पोहोचता येईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.